आलो बघ आता माझं.
नवा चोरी चिमचा काय गाय हो.
अरे कुठे गेलती का?
काय काय नाही, शाळा गेलते.
बरं जा उठ, मला पाणी आण प्यायला.
बाबा मम्मीकडनं घ्या की.
तू जा आण जा पाणी, तुला सांगितलं तेवढं करत जा.
बर.
जा पाणी आण प्यायला.
मम्मी मम्मी पप्पाला पाणी दे तेवढं.
ए मी नाही देत, जातो तू नेऊन दे.
अगं मम्मी दे की, रोज तूच देत असते की.
पप्पाची आणि माझी झाल्यात भांडणं सकाळी, मी काय नेऊन देत नाही, तुझं तू नेऊन दे.
अरे देवा, आता तुमच्या दोघांची भांडणं झाल्यात म्हणून सगळा माझा दिवसच खराब झाला.
जा गपचूप नेऊन दे पाणी.
धरा पप्पा पाणी.
पाणी बी केवढीस आणलं. मम्मीला म्हणावा स्वयंपाक झालाय का, भूक लागली.
बर. मम्मी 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 जेवण झाले का? पप्पा म्हणतात.
जेवण झालं का? इथे काय मशीन बिशीन आहे वय, लगेच मागितलं लगेच स्वयंपाक द्यायला. जा जाऊन सांग तुझ्या बापाला की अजून एक दीड तास स्वयंपाक होत नाही म्हणून.
बर. पप्पा पप्पा मम्मी काय म्हणली, तास दोन तास लागन स्वयंपाकाला.
एवढा वेळ लागतो का काय? आता किती वेळ झालं बसली स्वयंपाक करती तरी.
हा, भाजी करायची.
बाय बायची राहिली काय?
हा, चपात्या झाल्यात, भाजी राहिली.
हम्म. जा ना उरक जरा पटापटा, पप्पाला भूक लागली जोराची.
हा. मम्मी मम्मी पप्पा काय म्हणते, जेवण झालं का?
पप्पाला म्हणाव आज तासभर स्वयंपाक होत नाही, आणि त्यांना म्हणाव किराणा संपलाय घरातला, किराणा आणायला पैसे द्या.
बर.
जा जाऊन सांग.
पप्पा पप्पा किराणा माल आणायला ना आई मम्मीनं पैसे आणायला सांगितलं.
हा संपला असेल किराणा. अरे काय भाजी तू पोत्या पोत्यानं वत्ती का काय? सारखं पैसे लागत्यात. इतका किराणा कसा भरती मला तीच कळत नाही. पैसे तर एवढं मागती किराण्याला, मला तर जीव कदरून गेला. चौकशी काटकसर करते का नाही काय माहित. मालटा राहणार भाजीपाल्याला तर लय लागतो तिला पैसा. म्हणते एवढं महाग झालंय तेवढं महाग झालंय. बाईने जिनं हराम केलं, नुसतं पैसे मागितले. हे बघी पाचशे रुपये तर एवढ्यात भागव म्हणावा.
बर.
पगार नाही एकतर जवळ झालेला लवकर अजून, आणि हे जास्त लय उडवणं.
मम्मी देवा, ह्यांच्या मध्ये मध्ये करून तर माझं पाय दुखायला लागलं. पप्पा पाणी मागते, जेवाय मागतात आणि हे मम्मी पैसे माग. धर मम्मी पैसे.
पैसे किती दिले? एवढंच पैसे? अगं गव्हाचा कट्टा आणायचा आहे, तेलाचा डबा आणायचा आहे, खायला तर चटक्या चुटक्याचं लय लागतं की. जा अजून पैसे द्या म्हणा.
पप्पा, मम्मी काय म्हणते, एवढ्या पैशात काय येतच नाही किराणा मला, अजून द्या.
गिळायचं काय नाही, पण पैशावर पैसे मागती. काय का तुझी आई आग पडली पोटात. भाजी झाली का?
व्हायची.
हम्म अरे मुद्दाम करणार आहे ती आता. माझं भांडण झाले ना, मुद्दाम दोन दोन तास उशीर लावून भाजीला. हे बघ एवढंच आता चारशे आहेत, त्याला म्हणावं भागव कसं भागवायचंय ती ती तेल बिल काय आणायचं असेल ते कट्टा बिट्टा परत बघू. काय मला जेवाय लवकर देणार नाही आता, हे राग काढणार आहे माझ्यावरच. पडली पोटात, कधी होते काय माहित.
देवा, म्हणजे करण्यात माझं पाय दुखायला लागलं. धर मम्मी.
एवढंच पैसे दिले काय?
हा, पप्पा म्हणलात पगार झाल्यावर बघू काय बघायचे.
एवढ्याशा पैशात भागायचं, खायला तर लय चटक्या चुटक्याचं लागतं की त्यांना. हा, आणि एवढ्याशा पैशात काय यायचंय का एवढ्याशा पैशात? हम्म सामान एवढं मोठं आणायचंय, सगळं सामान संपलंय, संध्याकाळी पीठ नाही. हा, जाऊन पप्पाला सांग गिरणीतनं दळण आणा म्हणावं, संध्याकाळी खायला चपात्याला पीठ नाही. जा.
पप्पा गिरणीतनं जाऊन दळण आणा म्हणली मम्मी.
गिळाय तर काही इतक्या वेळ दिलं नाही, आग पडली माझ्या पोटात आणि लगे मला काम सांगायला लागली. रोज तर तीच जाते की दळण आणायला.
आजच्या दिवस जावा म्हणली.
हा आजच्या दिवस ते तुझं तू काम बघ म्हणा, नाही आणीत जा उघड, मला जेवायचं बघ म्हणा आधी.
अरे देवा, आता माझा पाय दुखायला लागलेत, आता माझे हात पार झाले. आता आयडिया.
रुको जरा, सबर करो.
आलाच. मम्मी, पप्पा काय म्हणतात माहितीये का? मी नाही आणणार, जा तिकडे, तुला काय करायचंय ते कर.
असं म्हणलं काय?
हा.
बर, आता गिळत्यान, संध्याकाळी काय गिळणार आहेत? चल ग, त्यांची लयच नाटकं झाली, बघते त्यांच्याकडे. चल तू.
मम्मी थांब थांब थांब. पप्पा ना असं म्हणत होत की तुझी आई ते नाटक करत होती, मार खायला आली वाटतो.
असं म्हणलं काय? त्यांचा मोडदा बसलं. चल ग तू, त्यांना सांगते कसं.
करते साहेब.
का हो तुम्ही दळण नाही नाही म्हणला काय?
मग
मग आणलं म्हणून काय बिघडतंय काय तुमचं?
काय बिघडतंय म्हणजे? मी जातो का दळण आणाय रोज?
मी जातो का म्हणजे आणलं म्हणून काय होते? बाकीचे नवरे आणत नाहीत काय दळण?
मी आणतो का दळण?
अहो पण सुट्टीचा दिवस आज आहे ना, म्हणून आणलं म्हणून काय होतंय?
मी जातच ना तर माझा संबंधच नाही ना. डेली तूच जाते ना.
अहो जातच जातच नाही म्हणजे एक दिवस आणलं म्हणून काय बिघडतंय का? इथल्या इथे जाऊन नाही, मला बी घरातली कामं पडल्यात ना.
घरातल्या मला तसली कामं सांगायची नाही ते.
मला तसं नाही, कुणाला सांगायची कुणाला सांगायची?
हं. कुणाला सांगायची म्हणजे?
एक दिवस केलं म्हणून काय माणूस मरत नसतं लागलं सांगायला.
मी न मी नसतो करीत. मला भूक ला मला भूक लागली
तुम्ही गपचूप जाणार आहेत का नाही? भूक लागली जोर दळण आणत ना तर गिळा येणार नाही मी.
गिळाय देणार नाही म्हणजे तुझं दंडम यायचं रोज तुझंच काम आहे ना दळण आणायचं.
अहो रोज माझं काम आहे, पण आज आणलं मग काय तुम्ही बिघडताय काय?
अगं आज आणलंय म्हणून तुझं तुझं रोजचं काम कर की तू, मला कशाला सांगते तू?
तुम्हाला सांगितलं कळतं नाही का भाषेत?
हा सांगितलेलं कळतं.
गपचूप जाऊन दळण आणायचं.
मी नसतो आणत.
तुम्हाला जावं म्हणलंय मी काय?
का मग कशामुळे जाऊ मी?
तुम्हाला मी जावं म्हणलंय काय?
मी नसतो जात, तू तसलं धमकीत देऊ नको मला. हा जावंच लागन.
तुम्हाला जावंच लागत, मी आता सांगते तुम्हाला.
दुसऱ्याची मला उदाहरणं देत जाऊ नको तू.
तुम्हाला जावं म्हणलंय, तुमचे मित्र आणत नाहीत काय?
दुसऱ्यांची नवरा असल्याने बायकोचं बैल, मी नसतो काम करत.
कशी माझी आयडिया. आता पप्पाची आणि मम्मीची भांडण तासभर मिटत नाही ती. आता डंगडंग टकडंग डंगडंग टकडंग डंगडंग टकडंग ये डंगडंग टकडंग डंग. आता पप्पाची आणि मम्मीची तासभर भांडण मिटत नाही. मी आता तासभर खेळून येते. डंगडंग टकडंग डंगडंग टकडंग डंगडंग.
तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि दुसरं म्हणजे विशेष असा आहे की गुड न्यूज तुम्हाला मी लवकरच देणार आहे. लवकर म्हणजे उद्या, सॉरी उद्या नाही जमायचं, पण परवा दिवशी नक्की गुड न्यूज देणार आहे प्रगती गवारे या यूट्यूब चॅनलवरती. त्या अकाउंटवर डेली आपण Comedy करतो, पण त्या अकाउंटवर आपण एक नवीन अशी गुड न्यूज देणार आहे, जे की बऱ्याचशा लोकांनी मला कमेंट करून बेजार केलं होतं. त्याच्या त्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर देणार आहे प्रगती गवारे यूट्यूब चॅनलवर. डेली ब्लॉगिंग आपली Comedy असते, पण स्पेशल खास तसा व्हिडिओ बनवणार आहे ह्याचा गुड न्यूजचा. तर बघा ही चिव कशी करते. काय होतं चिव, तोंड कसं केलं, किती लावलंय काजळ आ? आणि बोल ना बाबा काहीतरी आता. किती लवकरच तोंड सुटणार आहे, लवकरच हे बी Comedy. <laughs> बाय बोल, बाय बोल, बोल की. आम्हाला तर लय हसवताय ते. तर लवकरच गुड न्यूज देतोय. प्रगती गावारे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. Okay, bye bye.